हा आहे ना, हा जो आपल्या मर्याईचा गाडा चालतो आणि गाडा कोण ओढतो तर हा म्हसोबा ओढतोय. म्हसोबा ओढतो तर त्याचा ही जी बैलगाडी असते ना आपली बैलगाडी, तिचा हा साथी आहे. आपण साथी म्हणतो ना, बैलगाडी म्हणजे ब- देवी निघाली फेरीला, गाडा ओढतोय तर गाड्याचा हा मान आहे. पहिला पूजन याचा झालं पाहिजे गाड्याचा, आणि याचा जोडीदार आहे हा लिंगेश्वर एक आहे आणि हा आहे हा हा काय बोलले तुम्हाला माहिती आहे का काय? हा लिंगेश्वर रूपी हा म्हसोबा आहे, हा लिंगरूपी शिव. कारण आपली शालाई सांगतो कोण आहे तो तुम्हाला सांगतो मी. आपली शालाई म्हणजे काय? अर्धी शिव अर्धी शक्ती. कोण? अर्धी शिव अर्धी शक्ती म्हणजे पार्वती आणि शंकर यांचा मिलाप आहे. त्याच्यामुळे शालाई कधी बाईच्या अंगात येऊ शकत नाही. त्याचं कारण आहे अर्ध हे अर्ध हे शंकर कोणत्या बाईच्या अंगात, हा तिचं मरीरूप हे येऊ शकतंय, पण श- अर्ध नारी अर्ध नर, त्याच्यामुळे बाईच्या अंगात. पण तिचं जे दुसरं रूप आहे कोणतं उग्र रूप, तर तुम्ही जिथं जाता भेटायला कुठं यमाई का, तर मी तिला मरी आई बोलतोय. जसं त्यांच्या यांच्या अंगात आलं तर कुठं गेल्या त्या त्यांचं शालाईचं सात रंग आहेत, सात रंगाच्या सात बहिणी आहेत, सात बहिणीमध्ये ती एक येते. परंतु मूळ शालाई जर बोलतो, मी विचारलंय ना, शालाई शालाई खेळता खरी, शालाई म्हणजे कोण? तर शालाई म्हणजे शेली नाहीये किंवा शालाई नाहीये, अर्धा शिव अर्धी शक्ती मिळून जो बनले जातो, शिव आणि शक्ती, आणि त्याचं प्रतिरूप लिंगेश्वर. आणि लिंगच का बसवलंय त्याचं कारण पण आहे, जो आकार उकार आहे ना तो शिव आणि शक्तीचा मिलाप आहे. म्हणून आपली शालाई कधी बाईच्या कोणती शालाई फिरताना बघा लेडीजच्या अंगात येणार, तिथं दुसरं रूप येईल, मरिया येईल किंवा कालभैरी येईल किंवा कोणतंही रूप येईल. हा, आणि ती वाचताना हा आपल्या शिवारामध्ये गावदेवी रूपाने पण तीच आहे, लक्ष्मी रूपाने पण तीच आहे, म्हणून आपला शिपाई हा गावदेव आहे. झालं काय माहिती आहे, आता मी आलो शेवटच्या श्रेणीला बॅटिंग करायला. बॅटिंग करताना मी वाऱ्यांशा पहिले आपली घाण काय ना ती निवडायची घेतली होती, घाण निवडली. आता ते जर मी पहिल्यापासून आलो असतो तर मला पुढचं पुढचं मार्ग दिला असतं. मी फक्त आज दहा वाजेला आलोय, मी देव नेतानी नाही, पालखी नेतानी पण, पालखी नेतानी पण जर काय काय फोड करता आली असती तर मी केली असती. पण आता योगायोगाने आपली भेट लेट झाली किंवा काय झाली, मी फक्त हा गाडा का ओढायला आलो, कारण आपल्या देवामध्ये हे देव खेळतात, समजा ते बाबा खेळतात, हे खेळतात, प्रत्येकाच्या घरात काय ना काय बसलंय. आता ती शक्ती तर त्यांच्या अंगाच्या नित्या देवीच्या रूपाने, म्हणजे ते बाबाच्या अंगात शालाई येते, शालाईच्या रूपाने ते पण येत असेल. आता काय आपल्या शाळेचं एक शिपाई कमजोर असेल आणि तो शिपाई जर पॉवरफुल असेल तर काय होईल? पहिला तो आहे. म्हणून मी प्रश्न टाकत होतो, त्याही मला उत्तर पण अलग अलग दिलं. माझ्या की दुसरा कोणी असं रागात गेला असं का मला पैसे मी करत नव्हतं. आपल्या देवीचं म्हणून मी स्थिर राहिलो आणि समजून घेतलं आणि मग त्यांची फोड केली. त्यांच्या घरात बसलेला जो आसोसा तो त्यांना त्रास देतो, देवी बरोबर त्यांच्याकडे. त्या टाक पण उचललं होतं, कोणतं फोटो दाखवा, ती काय तीन टाक देवीचं उचललं ना, कोणते कोणतं देवीचं दाखवा, मी दाखवतो तुम्हाला. मला सांगा, तो जे गावदेवी रूपाने टाकून उचलला होता सांगतो मी तुम्हाला, गावदेवी रूपाने टाक कोणी उचलला होता मी टाक सांगतो. मग जी ओळख आहे, एक यमाई रूपाने उचलला होता, एक गावदेवी रूपाने. हा बाईने ती यमाई रूपाने, गावदेवी रूपाने टाक कोणी उचलला होता. आणि आपली देवी कोण आहे? मरी माता, म्हणजे तीस रूपाची, ती कोणी उचलला होता? फोटो कुठे येते म्हणून मी फोटो ठेवलं होतं. या ते मोबाईल चार्जिंगला. बाबा या पुढं, त्या पण ताई या, तुम्ही मागे जा सगळी. त्या ताई कुठे गेल्या? ताई पण या. सांगतो मी ओळख ठेवली होती. बाबा या पुढे. बाबा खाली करा बघा मग दाखवा सगळ्यांना. बरोबर आहे, मग मला माहित होतं ना, मला कोणाला त्रास द्यायचा काय नाही, बरोबर ना? मग आज सांगा, आपल्या कुलामध्ये बसले कोणत्या रूपात? गावदेवी रूपात. शिवाला कुलामध्ये बसताना कोणत्या रूपात बसले? शालाई रूपात. शालाई म्हणजे तीच. मग आज जे झाडाने उचललं ते बरोबर उचललं होतं, मला माहित होतं, परंतु त्या माऊलीला जे येत होतं पुढं, का आणलेलं कोणी आहे? कोणी आणलं ते? कुठून आणलं? हा, तो पॉवरफुल झालाय, मजबूत मस्त मजबूत. आपला शिपाई कमजोर झाला. इथं शिपाई कुठे आहे? तो आहे, त्याला काय देत नाही, घेत नाही, काय देता? फक्त खोबऱ्याची वाटी, नारपाणी देता, बरोबर बरोबर, ते देता, आंघोळ देता, पण त्याला द्यात लागतंय काय? किती वर्षाने दिलं? किती वर्षाने दिलं? नाही ते देत आहे चार पायाचं. आणि वर्षाला किती वर्षाने केलंय? मग आता दहा वर्षाने त्याला खायला पेटला. तुम्ही दरवर्षी देता का? तुम्ही दरवर्षी देता का? दरवर्षी आता पण देता ना? मग ताकद कोणाची वाढेल? याची वाढेल का त्याची वाढेल? हा वाढलीच ना. मग या शिपायाचा माझा ठेवतो, मग हिचा रूप नाही दाखवतो, तो रूप दाखवतो पण नाही कुठे द्या. मला सांगायचे काय आहे, याच्या आधी काय होत होतं, हिचा जोडीदार आहे तो कोण आहे? इकडे आपल्या रूपाने बसले तो बसलाय, पण तिकडे बसला तो बसलाय समजा, पण तो काय करत होता? आपला शिपाई असता तर तो जरा थांबला असता, नरवला असता, पण आपला शिपाई नसल्यामुळे किती वर्षांनी दिलं का ना? दहा वर्ष.
शिपाई आपलं अहो थांबला या नाही.
त्याला ताकद म्हणून मी बघत होतो, परीक्षा घेत होतो. मग आपल्याला जर आपली देवी आहे, टाक उचलला बरोबर उचललं होण्याने उचललं, बरोबर उचलला, तरी पण ती होण्याने का बोल मला पुढचा उलगडा करत होता.
अहो शिपाई.
जर त्यांना हो बोलला असतं तर मग त्यांना म्हटलं असं आम्ही झालो ओके, पण नाही.
विजय गेला काय कुठे?
त्यांच्या मागचं जर तुमच्याकडे शाळा येते, तुमच्याकडे मरी माता आहे, मग तुमच्या घरा आडी अडचणी का या तुम्ही आणलेलं बसवलेलं आहे, मग त्यांचा तुम्ही बोला, त्याला बोला इथपर्यंत यायचा नाही, त्याला तिथपर्यंत घ्यायचा.
गेला.
ऐका ना, पुढे दादा सध्या राहू दे इथं, एकच येतो. पहिले ना शाळा इथं घ्यायचा, मरी मातेचं घ्यायचा, यांना मोकळं करून घ्यायचं, आरतीचं मान देऊन ओटी भरायची. हा, बाकी मागे सारखा जरा. महाराष्ट्राचं कुलदैवत पण बसताना कोणत्या रूपात बसलाय? या रूपात. कारण खंडोबा आणि पार्वती एकत्र येतो, तो कसा बसेल? पण महाराष्ट्राची कुलदेवी असल्यामुळे, कुलदेवता असल्यामुळे आपण त्याचा मान देतोय. पण आपल्या कुलासाठी तिला आपण काय बोलतोय, शिव आणि शक्ती दोन्ही एकत्र मिळून बसवलेले, म्हणून ती शालाई बोलतात तिला. आपण शालाई बोला का बोरीची काठी खाल्ली का ती शालाई बोलतो. ती शालाई तशी नसून नटेश्वर म्हणजे ती बोलतो ना, म्हणजे यल्लम्मा पण बोलतोय, ज्या चक्क्यांची जी असते ना देवी, तशा रूपाने आपली ती आदिमाया शक्ती. आणि ती मरीमाता ही पूर्ण भूताखेतांची मालकीण असते, म्हणून ही भूताखेता तुमच्या कुलात बसल्यात, ही कुठून कुठून येऊन बसल्यात त्यांच्या घरात. ते कुठे गेले दादा, ते त्यांच्या घरात तो लेपा आहे ना, जसा हा आहे ना हा तसाच आहे, फक्त आकार उकार थोडा अलग आहे. तो बरोबर ते ठेवला नशीब त्यांचं, पण बाकी टाकायला नव्हतं पाहिजे. असू दे, चला घ्या शालायचं गाणं ना. मग ओ जी यमाई आहे म्हणजे मरी माता, तिचं पण घ्या लगेच. हा लगोपाठ, मग आठ देऊन त्याचा मानपान देऊ.
सर.
प्रश्न तिथं असं असं चालतंय का? चालतंय. आणि मी एक गोलाईची पण ओळख दिली तुम्हाला, तिथं चौकशी केली का? काय सांगितलं इथं? आपण तिथं गेलो का पण नाही, पण देव गेलो होतं का आपल्या तिथपर्यंत? तर पुढच्या वेळी जर जायचं असेल तुम्ही यमाईला जा, पण मूळ तत्वाची देवी आपली, जे आपल्या कुलाला जे चालत नाही ना ते तिथेही चालत नाही. परंतु तिथे जाताना एक तलाव आहे, तुमच्या गावात पण एक तलाव आहे, त्याच्या बाजूला एक देव आहे, त्याच्या बाजूला एक देव आहे, आणि मग तीन बहिणींची रूपं तिथं बसलेले, ती आपली कुलदेवी आहे. तिथं या गोष्टी चालत नाही, जे आपल्याला चालत नाही ते. परंतु मी त्या दिवशी प्रश्न पण टाकला यमाई देवीला ती गोष्ट चालते का? आपण डायरेक्टली पुजारीला कोण फोन लावला होता तर तिथं विचारलं तुम्ही चालतंय ना? मग आपल्या देवीला हात लावला ना त्या गोष्टीला तरी त्रास होतो का नाही प्रत्येकाला? मग तिला त्या रूपात, ती दुसऱ्या रूपाची आहे सात रूपापैकी, मूळ रूपाला आपण भेट केली का? म्हणून ते बोलले, देवी काय बोलली, काय बोललं ते झाड आता केलं ते यशवंतराव काय नाव त्यांचं, येडं बाहेर होतं पण चांगलं झाड होतं, ते काय बोललं, देवी नाराज आहे बोलले ना.
हसते कुठे?
हा नाही, कैची म्हणजे तीच अडचण टाकली. काय अडचण टाकली? कुठेतरी ह्या चेहऱ्या गोट्याने काय केला, कोणाला त्रास झाला होता ना, ऍडमिट कोण आहे तुम्ही, त्याच्यामुळे तिला भेटायला गेले ना, कैची टाकली ना, कैचीनेच कापलं ना ते.
हो हो बरोबर आहे.
हा मग कुठे ते अडचण टाकली, कोणी टाकली? हे जे येत होतं ना, शांत शांत सांगते ना मी आता, एकदम शांत. तर व्यक्ती आणला का तिथपर्यंत भेटण्यासाठी का, तर तिथं जर भेटला असतं तर ही जी येणारी ही येऊन देणार नाही ती. कारण मेन आता पुढच्या वेळी जाताना शालाईला जाताना तुम्ही यमाईला जाताना तिथेही जा, परंतु भोलाई माता आहे, त्या भोला मातेला जाताना तलाव आहे, त्या तलाचं खासियत असं सांगतोय का आपली कुलदेवी जशी भोलाई आहे तशी येडामाई पण तीच आहे. आणि येडामाई म्हणजे अंगाला खाज येणं, गचकरणं होतं, तो तलाव आहे त्या पाण्याचं तेच महत्व आहे का अंगाला खाज डाग जर येत असेल आपल्या शालाईचा जर खाण्यात काय चुकी झाली असेल आणि चुकून जर काय झालं असेल तिथला पाणी आणून त्याच्यात आंघोळ केली तर आपल्याला माफी मिळते तिथं. हे त्याचं साहस आहे. म्हणून वर्षाकाठी किंवा पाच वर्षांनी तिथं जाणं गरजेचं आहे. आपल्या पाच वर्षात चुकून खाण्यात जर काय आला असेल तर तिथं आंघोळ हातपाय धुतल्याने ते निघून जात आहे. म्हणून पुढच्या वेळी जाताना देवी नाराज होण्याचं कारण तोच आहे, मूळ स्थानाला आपण गेलो नाहीये. याच्या आधी गोंधळ घातला होता, ही झाडं बोलली होती का? तो विचारायलाच कोण नव्हता. किंवा या झाडाच्या घरातली घाण येते काही दिसली होती का? तीच आहे. माझ्या पद्धतीने मी आलो, बॅटिंग करायची मला वेळ तुम्ही तेवढा दिला, ट्वेंटी ट्वेंटी खेळायची होती, पण ट्वेंटी ट्वेंटी खेळायच्या आधी मी जर प्रॅक्टिस केली असती तर आधी सगळं काढला असता, त्याचा मानपण दिला असता, अजून मजा आली असती. माझ्या जेवढं बॅटिंग करायची तुम्ही केली. हे झाड जेव्हा बोलत होतं ना मला, तू निघून जा निघून जा, त्याचं कारण काय होतं ते मला नव्हतं बोलत, माझ्याकडे मी पण शालाईचं चालवतोय. आज पण युट्यूबला नाव बघा आपल्या शालाईचं, मी लेकरू महाराष्ट्रामध्ये माझं कमेंट बघा, माझ्या व्हिडिओ बघा आजपर्यंत. हे माझं नाहीये, ते ह्या आपल्या शालाईने दिलेली गोष्टी आहे. आज तिच्यामुळे मी नामक कमवतोय. म्हणून ते झाड बोलत होतं निघून जा, कारण तो जो मागे शिपाई होता त्याला मला पुढे घ्यायचा नव्हता. ते बाबा पण कुठे गेले हे ते पण बोलत, त्यांच्याकडे पण त्या गोष्टी होत्या. हे जी सैन्य होता हा पाहुणा सैन्य आहे ना, हा त्याच्यामुळे येऊन देत होता. पण मी माझ्या जागी स्थिर होतो, मी माझ्या जागी स्थिर होतो. काय बोलायचं बोलू दे, पण मला जे करायचं होतं मी साध्य केलं. पुढच्या वेळी जर बॅटिंग करायची असेल तर मला पहिल्या ओव्हरपासून उतरावा, चालेल का? मी आता शेवटच्या ओव्हर दिल्या तुम्ही आणि मला विकेट पण पाडायची नाही आणि रन पण करायचं होतं, बरोबर ना? आता पुढच्या वेळी जर मला बॅटिंग पूर्ण दिली पहिल्या ओव्हरपासून तर मी क्रिकेट पूर्ण केलं, म्हणजे पूर्ण आपण फोड करू शकतो, माहिती देऊ शकतो आणि त्याचा पुढचा सेवा केली तर अजून मजा येईल. चालेल का? मग आपण एक शाळेच्या नावाने गाणं घेऊ आणि एक कोणती मरी माता या माई माता घ्या हो, ते पण आराम करतात.